पाटील साहेब जरा इकडे बघा.
थंड पाणी आहे. हा थंड एकदम डायरेक्ट गार पाणी गार पाणी एकदम मस्त. कोणी बी थंड करायचं काम नाही डायरेक्ट येऊ शकता तुम्ही डायरेक्ट येऊ शकता तुम्ही
अं, डॉक्टर साहेब अं, आपलं नाव वगैरे सांगा.
माझं नाव डॉक्टर गुलाबराव तुकाराम पाटील राहणार बोंडण तालुका पारोळा जिल्हा जळगाव.
जिल्हा जळगाव. साधारण आपल्याला बोर मारून किती दिवस झाले?
जवळपास एक महिना.
एक महिना झाला का? आणि पॉईंट कोणी यांनी पाटील साहेबांनी दिला होता का?
हां आपले आ- मित्रच आहे आपले जवळचे संतोष पाटील आडगावचे तालुका का
संतोष
संतोष पाटील उर्फ पवार.
हं.
पवार.
आणि साधारण बोर किती फूट झालेला आहे आपला?
सांगावं लागेल का ते?
हा सांगा ना काय टेन्शन
साडेचारशे फूट.
साडेचारशे फूट का? किती एच पीची मोटर टाकली आपण?
सहा पस्तीस.
सहा एच पी पस्तीस एचचा पंप आहे.
पस्तीस
मोटर वगैरे कंटिन्यू चालते?
चालू आहे कंटिन्यू.
चोवीस तास चालतो
चोवीस तास चालते.
काही टेन्शन
आपल्याला समाधानी पाणी मिळाले?
भरपूर.
बाबा आपलं नाव काय?
सखाराम नामदेव पाटील.
सखाराम नामदेव पाटील.
हा काका आहे डॉक्टर साहेबांना हो
डॉक्टर साहेबांचे काका आहे का आपण? बोर चालू आहे ना कंटिन्यू चालू आहे ना?
एकदम ओके.
एकदम व्यवस्थित.
हो
आजची तारीख अं, तारीख सांगा डॉक्टर साहेब आजची
आजची सतराशे सोळा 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 पाच.
सोळा सोळा पाच दोन हजार चोवीस
सोळा मे दोन हजार चोवीस.
चोवीस चांगलं आहे एकदम.